तर मंडळी, आज आपण कैरीचं फुटं ही एक पारंपरिक जुनी पण पटकन होणारी आणि तेवढीच चविष्ट अशी रेसिपी बघणार आहोत. कैरीचं लोणचं, चटणी ह्या रेसिपी तर आपण बघितल्याच आहेत, तशीच चटपटीत अशी ही रेसिपी आहे.
बर, आपण यामध्ये ना कुठला मसाला वापरलाय ना मोहरीची डाळ वापरली आहे, तरी सुद्धा आंबट, गोड आणि चविष्ट अशी ही रेसिपी आहे. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
नमस्कार मंडळी, Ruturadha recipesमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. अजूनही बाजारात कैरी मिळत आहे. साधी किंवा तोतापुरी कैरी घ्यायची आणि त्याची अशी सालं काढून घ्यायची. त्याच्यानंतर ही कैरी एकदम बारीक अशी आपल्याला चिरून घ्यायची आहे. कैरी स्वच्छ धुवून पुसून त्याची सालं काढून एकदम बारीक अशी मी कैरी चिरत आहे. हे बघा, अशी छान बारीक कैरी आपली चिरून झालेली. ती आता मी एका बाउलमध्ये घेते आणि ह्याच्यामध्ये साधारण एक चमचा मीठ घालते. आता ना हे आपण व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि तासभर, कमीत कमी तासभर अशीच बाजूला ठेवायची, म्हणजे मिठामुळं कैरीला पाणी सुटेल. बघा, व्यवस्थित मीठ मिक्स केलं आणि मी एक तासाभरासाठी हे झाकून ठेवते. एक तास झाले, आता मीठ टाकल्यामुळं ह्याचं पाणी निघतं. हे बघा, आता हे पाणी आपल्याला बाजूला काढून घ्यायचंय. त्याच्यामुळं कैरीचा आंबटपणा निघून जातो. आता हे आंबट आणि खारट पाणी तुम्ही आमटीमध्ये किंवा पितळ्याची, तांब्याची भांडी घासायला वापरू शकता. आता हे कैरीचं पाणी काढून झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्या आवडीनुसार लाल तिखट घालायचं. तसंच गूळ लागेल, बारीक चिरलेला गूळ साधारण दोन मोठे चमचे मी इथं घातलाय. आता गुळाचे प्रमाण कैरीच्या आंबटपणानुसार कमी जास्त होऊ शकते. आता हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर अंदाज घेऊन मीठ घालायचंय, कारण आपण कैरीला पहिला मीठ लावलंय, त्यामुळे पहिला चव बघा आणि त्याच्याप्रमाणेच मीठ घाला. तर मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा मी मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेते. आता ह्याच्यासाठी आपल्याला फोडणी करायची. फोडणीसाठी मी दोन चमचे तेल गरम केलं, त्यात मोहरी घातली. मोहरी तडतडल्यावर हिंग आणि हळद घातलं, गॅस बंद केला आणि मग त्याच्यानंतर अर्धा चमचा मेथीदाणे घातले. अशा पद्धतीने मेथीदाणे घातल्यामुळे ते प्रॉपर तळले जातात. जर आधीच मेथीदाणे घातले तर ते जास्त तळले जातात आणि फोडणी कडवट व्हायची शक्यता असते. आता ही फोडणी आपण कैरीच्या फोडींना देऊया. मस्त खमंग अशी ही फोडणी आहे. मेथी दाण्यामुळे ह्या फोडणीला छान चव येते आणि कैरीचं फुटं चविष्ट होतं. ताटामध्ये डाव्या बाजूला वाढण्यासाठी केलेलं कैरीचं फुटं ही रेसिपी जुनी, पारंपरिक आणि तेवढीच चविष्ट आहे. लोणचं किंवा चटणीबरोबरच कैरीपासून बनणारी ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी माहिती आहे का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि कमेंट नक्की करा आणि मंडळी स्वतःची काळजी घ्या. असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा जुन्या पारंपरिक रेसिपी सोप्या पद्धतीने कशा करायच्या हे आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो.
ही रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशा नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. आणि ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.